उद्यापासून स्कूल.
कार म्हणणं भांडणं बघत होतं, भांडणं.
<laughs>
ते एक पोरगी डायरेक्ट तिच्या अंगावर गेली.
जिथं पाच नद्या होत्या त्यांची नावं माहिती आहेत तुला? हे बघा पुष्पक या इला पण घेऊन आलाय. Good morning. Good morning. Good morning. आई चहा बनवलाय, मस्त आहे बघा. यांचा दिवसभर हे क्रिकेट खेळत असताना दुसरा कुठला गेम बिम येते का नाही आणा. हाय नमस्कार, कशा आहात सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha यूट्यूब चॅनलवरती. महाबळेश्वरमध्ये तिसरा दिवस आहे, घरी जायचा दिवस आहे आणि कालचा दिवस कसा गेला आहे ते तुम्ही आतापर्यंत ब्लॉग बघितले असेल तर तुम्हाला समजलं असेल, आणि जर नसेल बघितलं तर कालचा जाऊन दिवस बघा. लॉंग सुट्ट्या आल्यामुळं काय झाला आमची तरा ते तुम्ही त्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आता आम्ही सर्वांची तयारी होते तिथपर्यंत आम्ही बाईकवर एक राऊंड मारून येतोय, कारण का कुठेही गेलो तरी बाईकवर फिरण्याची मजा असते ती वेगळीच असते. म्हणून एक नॉर्मल राऊंड मारून येतोय, कारण का आता आम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. बॅगी भरून पण झाल्यात, पण नॉर्मल नॉर्मल मुलांची तयारी होत आली आणि ते खेळत पण बसलेत. तर आम्ही लगेच एक राऊंड मारून येतो. माणसांनी मी ये लवकर इकडे बघे, राईडवर जायचं ना? ओके चला जाऊया राईडवर. यो बघ कसला धुका आहे इकडं. बाईकवर फिरायची मजाच वेगळी असते.
Hello guys, welcome my new.
तर खाली टाकली.
Hello guys, ना उद्यापासून शाला.
अरे अरे बरोबर आहे.
खाली बघ.
माता
मग आता आम्ही चाललो आता आमचे गावात करंजाला.
शौर्य उद्यापासून स्कूल.
हा, उद्या तर स्कूल.
हा, माझी दहाची दहाला सुटल.
हो
हा, लवकर सुटल.
माझी माझी बाराची शाळा पाचला सुटल.
खायला पाच.
सागरने मस्त
माझी दहाला सुटल.
व्ह्यू दाखव, अय वेदर दाखव.
वेदर कडकच आहे. वेदर कडक असून फायदा काय? हाय सागर मस्त आपली गाडी साफ करताना आणि सर झाले सर्व तयार.
आम्ही आलो आता ते फिरतात. चला निघूया. रूम कुठं आहे? उद्यापासून स्कूल.
मग काय करायचा?
आज राहूया इकडं, राहूया का अजून?
अ राहू दहा पण शंभर दिवस राहील राहायला सांगितलं तरी राहू.
<laughs> पण कालसारखी ट्रॅफिक आणि काय हॉटेलला लेट नको काय बस.
हो, ते हॉटेलमध्ये कोणी जाऊच नका.
<laughs>
जर गेले तर सा- सातला, म्हणजे सातला जा रात्रीचे, मग तुमचा नंबर नऊला लागल.
हा असं आहे काय? अरे बाबा, आपलेच पोरे ट्रॅफिक सॉल्व्ह केली. खूप लेट झाला आणि महाबळेश्वर मंदिराजवळ आम्ही पोहोचलोय. महादेवाचं मंदिर आहे आणि इकडे आपल्याला सर्व ट्रॅफिक पोलीस दिसत आहेत. बघा, राजा दा, अक्षय दा, मंग्या दा. काय रे भांडण करून आलो बोलते?
ये
सगळे ट्रॅफिक पोलीस आहेत.
भांडण केले ना आम्ही, भांडण सोडवले.
जाम भांडण झालं ना तिकडं.
नाही तर
ये
बसवाल्यांनी सगळं हैराण केला आज.
मग पुरा हैराण केला. आम्ही तर भांडणं बघत होतो, कार मधनं भांडणं बघत होतो, भांडणं खिडकीतनं.
मारा मारा ना फुल.
मग ते एक पोरगी डायरेक्ट तिच्या अंगावर गेली शेंडेवराला, मी बघितलं. अरे काय पण.
हे माणसाला आत नाही घेऊन जाऊ शकत.
हे बघा पुष्पक या इला पण घेऊन आलाय आणि खातानाच दिसतात मला कधी पण.
खायचंच असते.
<laughs>
ये. <laughs> काय काय
भजी भजी खाते, सर्व खाते.
मग सर्व खाते. काल कसा, काल तुला कसा दिला, तुला कसा काल दिला तो टॉर्नेडो, तसा हिला पण दिला.
<laughs>
<laughs> फेमी काय प्रेम कमी झाला काय?
प्रेमी
फेमी प्रेम कमी झाला नाही. <laughs>
आता सोबत फिरतात काय?
सोबत सोबत.
आता सोबत.
चलो बाय बाय.
चला बाय बाय. इथनं आलास?
आता घरी नाही बा, थांबले लोक इथूनच आलेत ना अजून.
आम्ही चॉकलेट घ्यायला आलोय. बारा फ्लेवर आहेत, आम्ही घेतले.
ट्वेंटी टू होते या टायमिंगला नाही.
पन्नास रुपये पाव मिक्स.
थली परिवार आणि गावण परिवार सुद्धा आलेला आहे इकडं, आणि पाटील परिवार आणि घरत परिवार.
दोन मिक्स द्या, वेगळे याच्यात द्या. दोन पिशव्या वेगळ्या द्या या.
गावातले मेन मेन मोठे मोठे परिवार इकडे आहेत. <laughs>
नाही, पिशवी द्या याच्यात, यांचा वेगळा आहे.
नाही, तुम्हाला वेगळे देतो पिशवी, दोनला एकच पिशवी असं म्हटलं.
हा.
आलेला मसाला पापड
चांगली बिल्डिंग.
आणि मानसीसाठी आला उपासाचा उपासाचा हे आहे बटाटा, कारण त्याच्यात कांदा वगैरे काय नाही, बटाटा आणि दही.
बटाटा. आणि दही.
रोमने बिल्डिंग बनवलंय.
ते पण ग्लासांचीच
अरे बाबा, ती बिल्डिंग जर तक्षणी बघितली ना,
बघितलीच नाही पडली. त्याच्यातला पनीर. हो, पनीर पनीर मस्त.
हे मटर.
आम्ही आता जेवलेलो आहे आणि आता आम्ही बाहेर आलो तेव्हा बघितला काय अख्खा धुक्का आहे इथं शंकराच्या मंदिरच्या इथं.
मस्त क्लायमेट पटकन चेंज झाला. आता आपण पंचगंगा देवस्थानाला भेट दिली, जिथं पाच नद्या होत्या. त्यांची नावं माहिती आहेत तुला?
नाव
हा
कृष्णा, कोयना, वायना.
हा. <laughs>
नाही, कोयना
कृष्णा, कोयना, वेण्णा.
ए तक्षू, तू सांग कुठली कुठली नदी होती?
नाही, मी सांगते. कृष्णा, कोयना, वेण्णा, सावित्री, कावी
राजा, काय करता? पुढे
गायत्री.
गाय.
जायचं का डायरेक्ट जाऊया?
सावित्री, गायत्री.
हा, सावित्री.
सरस्वती साठ वर्षांनी येते आणि भागीरथी बारा वर्षांनी.
कारण पाऊस म्हणजे.
महादेवाच्या मंदिरापासून मागासपासून जी ट्रॅफिक लागली दीड दोन तास ट्रॅफिक मध्ये होतो, ती ट्रॅफिक आता आम्ही पंधरा ते वीस मिनिटात म्हणजे तो रोड पार केला. म्हणजे बघा किती जवळ असते, पण ट्रॅफिक लागली काय जाम बेकार परिस्थिती होते. आणि आता क्लायमेट बघा, जिथं आपली रूम होती तिकडे चाललोय. क्लायमेट बघा काय झालंय, जबरदस्त क्लायमेट झालंय. आणि आता परतीचा प्रवास निघतोय घरी जायला. साडेआठ वाजलेत, वाजायला अजून पाच मिनिट आहेत आणि आम्ही पोहोचलो घरी.
याला दाखव, याला दाखव.
हे बघा, हो पण आलाय.
ए तिथं बघ.
अजिबात ट्रॅफिक मिळालेलं नाही, पुरे रोड क्लिअर एकदम, अजिबात ट्रॅफिक मिळाली नाही.
रपारप आलो, म्हणजे तीन साडेतीनच्या दरम्यान आम्ही तिथून निघलो होतो जेवून वगैरे. पटापट मस्त प्रवास झाला. पण विषय असा आहे की जेव्हा पाहिजे होता खरी, म्हणजे जेव्हा ट्रॅफिक नव्हती पाहिजे तेव्हा ट्रॅफिक मिळाली. सर्व पॉईंट बघताना, कुठं कुठं म्हणजे फिरायला जाताना आणि येताना शक्यतो नसते पाहिजे, पण मोकळेपणे फिरायला भेटला असतं तर ट्रॅफिक भेटली नसती. सर्व दिवस टूर आपली ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिकमध्ये गेली आणि येताना फायनली फ्री आलो. तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर असेच नवीन नवीन ब्लॉग आपल्या चॅनलवरती येत असतात. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.